तर झाला असा, माझा नवरा माझा वाढदिवसच विसरलेला होता. तर मग ते पट्ट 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 धावत आले माझ्याकडे, कारण कसा वाढदिवस विसरला आणि मग त्याचा आपल्याला एक्सक्यूज पण द्यावा लागतो ना, की का विसरलं का नाही. तर मग ते पटकन आले माझ्याकडे आणि मग आम्ही थोडा मला सॉरी वगैरे हे ते बोलले आणि मग आम्ही
आलो. आणि झाला असा की वाढदिवस माझा मी पण विसरलेली होती आणि का माहीत आता खूप प्रॉब्लेम्स होते, त्याच्यामुळे सगळं काही लक्षातून निघालं. मग आम्ही बाहेर आलो पटकन जेवण वगैरे हे ते करायला. म्हणजे खरं तर माझा मूड काही होता नाही, पण हे लागले मागे, त्याच्यामुळे मला जावं लागलं. आणि मग आम्ही इथे येऊन साधा शेवभाजी, दाल फ्राय, पापड, तंदुरी रोटी आणि आपलं बटर नान आणि भात इतकं खाऊन आम्ही निघालो इथे आता घरसाठी. आणि पाणीसुद्धा.
मग काय, पाऊस पण यायला लागला. मग बरं झालं की छत्री घेऊन आलेलो होतो आम्ही. मग तेच घेऊन मग आम्ही घराकडे निघालो आणि.